मंत्री उदय सामंत यांनी आज पुन्हा एकदा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. मात्र या भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं त्यांनी नेहमीप्रमाणे सांगितलं. राजकीय चर्चा झाली तर मोठी पत्रकार परिषद घेऊन घोषणा करू असंही ते म्हणाले. राजकीय विषय वगळता ऑपरेशन सिंदूरसह इतर विषयांवरती चर्चा झाली असंही त्यांनी सांगितलंय. कामासाठी या भागामध्ये आलो होतो म्हणून फोन करून राज ठाकरेंकडे चहा प्यायला आलो, सोबत खरी खिचडी सुद्धा खाल्ली, कोणतीही राजकीय खिचडी नाही अशी मिश्किली सुद्धा त्यांनी केली आहे.
सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो आणि मी चहा प्यायला म्हणून आलो. काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढं जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो. मुंबई महानगरपालिकेबाबत जर चर्चा झाली असती तर मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असं जाहीरपणाने सांगायला काहीच हरकत नाही.
आणि याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी वेदांत नेब आपल्या सोबत आहेत. वेदांत, आपण बघतोय की आज उदय सामंतांनी राज ठाकरेंची भेट घेतली, याआधी फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती. मात्र एकीकडे युतीच्या चर्चा होत असताना दुसरीकडे या सगळ्या भेटीगाठी, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी ज्या अटी शर्ती ठेवल्या होत्या युतीसाठी राज ठाकरे यांच्या समोर, त्याला केराची टोपली दाखवली जाते असं म्हणायचं का?
यामिनी, 19 एप्रिलला या सगळ्या ठाकरे बंधू एकत्र येणार का या चर्चेला सुरुवात झाली, कारण एक मुलाखत राज ठाकरेंची समोर आली ज्यामध्ये त्यांनी खुलेपणाने यावर भाष्य केलं आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र हितासाठी आपण एकत्र येऊ शकतो किंवा जे काही भांडण असतील, तंटे असतील ते सगळे बाजूला ठेवून एकत्र येऊ शकतो. त्यावर प्रतिसाद, सकारात्मक प्रतिसाद उद्धव ठाकरे यांनी दिला आणि त्यानंतर परदेश दौरा दोन्ही ठाकरे बंधूंचा सुरू झाला आणि त्यानंतर ठाकरे बंधू मुंबईत परतले. यानंतर युती संदर्भात दोन्ही ठाकरे बंधूंनी अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र याच म्हणजे 19 एप्रिलला जे भाषण उद्धव ठाकरेंनी केलं आणि जे सकारात्मक प्रतिसाद राज ठाकरे यांच्या युती संदर्भातल्या वक्तव्याला दिला, त्यामध्ये त्यांनी काही अटी शर्ती घातल्या होत्या. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्राच्या हिताआड जे कोणी येत असेल त्याच्यासोबत मी जाणार नाही, त्याच्या घरी जाणार नाही, त्याला घरी बोलवणार नाही, मान सन्मान त्याचा आदर सत्कार करणार नाही. म्हणजेच उद्धव ठाकरे यांचं थेट असं म्हणणं होतं की जे माझे विरोधक आहेत, म्हणजेच महायुतीतले जे विरोधक आहेत त्यांच्यासोबत आपण जाऊ नयेत जर माझ्यासोबत युती करायची असेल तर.
बरोबर,
त्यांनी त्यानंतर हेही सांगितलं की आपण ठरवावं की आपलं हित कोणासोबत आहे, भाजपसोबत हित आहे की मग आपल्या शिवसेनेसोबत हित आहे, Eknath Shinde च्या शिवसेनेसोबत नाही, असं त्यांनी स्पष्ट या अटी शर्तीमध्ये सांगितलं होतं.
ठीक आहे.
मात्र या अटी शर्ती घातल्यानंतर राज ठाकरे नेमका काय प्रतिसाद देतात हे बघणं महत्त्वाचं होतं.
अगदी वेदांत,
मात्र या उलट हे आपल्याला पाहायला मिळते, कारण Devendra Fadanvis आंची भेट, उदय सामंतांची भेट, भलेही राजकीय चर्चा झाली नाही.
बरोबर. अगदी वेदांत, या सगळ्या भेटी झालेल्या आहेत आणि म्हणूनच केराची टोपली दाखवली जाते का या अटी शर्तींना असं बोललं जात आहे. धन्यवाद माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.